नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी 21 दिवसाचे चॅलेंज घेणार आहे आणि या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये मी चांगल्या 6 सवयी स्वतःमध्ये स्वतःला लावून घेणार आहे. ते चांगल्या 6 सवयीमधली पहिली सवय अशी की सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठणे ही सवय 21 दिवसाच्या चॅलेंजची पहिली सवय असेल. आणि दुसरी सवय अशी की रोज गरम पाणी पिणे. गरम पाणी पिल्याने आपल्याला अंगात आळस येत नाही आणि आपण दिवसभर फ्रेश असतो आणि आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं. आणि तिसरी सवय अशी आहे की योगा. योगा हा रोज 5 मिनिटं करणे जरुरी आहे ह्या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये. चौथी सवय अशी आहे की ती रोज अर्धा ते 1 तास पुस्तक वाचणे. आणि मागच्या वर्षी तर मी काही केलं नाही, तर या वर्षी. आणि पाचवी सवय अशी आहे जी मी यावर्षी इंग्रजी भाषा शिकणार आहे. तर मंडळी, या 21 दिवसाच्या चॅलेंजला मी रोज एका शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तर मंडळी, या 21 दिवसाच्या चॅलेंजला मी पूर्ण करेन तर या चॅलेंजला 100 दिवसापर्यंत घेऊन जाणार आहे. तर भेटूयात उद्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. रामकृष्ण हरी.